नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रवा केक बनवणार आहोत. त्यासाठी एक कप रवा घेतलेला आहे आपण. हा दोनशे पन्नास ग्रॅम रवा आहे. एक कप साखर आहे, ही वन थर्ड कप आहे, पाऊण वाटी. आता हे छान आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि पाव कप आपल्याला साजूक तूप टाकून घेतलंय आपण येथे आणि अर्धा कप आपण दही घालून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं दूध घालून बारीक करायचं आहे. जेवढं आपण दही घातलंय तेवढंच दूध घातलेलं आहे आपण. हे बघा, छान आपलं मिक्सचर तयार झालेलं आहे. आपण घरच्या घरी बेकरीपेक्षाही सुंदर असा रवा केक बनवू शकतो आणि स्वादिष्ट. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलंय. दहा मिनिटांसाठी आपण हे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. आता या भांड्याला आपण तेलाने ग्रीस करून घेऊ, बटर पेपर लावून घेऊ. यामध्ये आपल्याला केक करायचा आहे. आता व्हॅनिला इसेन्स आहे, हे जर नसेल तर आपण अर्धा चमचा वेलची पावडर सुद्धा यामध्ये टाकून घेतली तरी चालेल. हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं एक ते दोन मिनिटं ठेवून घेऊया. आता आपल्याला दिसत असेल यातला रवा छान असा फुलला आहे. छान मिक्स कर केल्यानंतर आपण हा इनो फ्रूट सॉल्ट आहे ह्याचा एक चमचा टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं दूध टाकून घेतलंय आपल्या आपण इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. थोडीशी टुटी फ्रुटी घेतलेली आहे आपण. आता हे छान मिक्स झाल्यानंतर लगेचच या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण काढून घेऊया आणि हे असं थोडंसं डंप करायचं आहे, म्हणजे यात काही एअर राहणार नाही. वरून सुद्धा आपण थोडीशी टुटी फ्रुटी घालून घेऊया गार्निशिंगसाठी. आता हे भांडं घेतलेलं आपण प्रीहीट करून दहा ते पंधरा मिनिटं आपण छान गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती आता हे केकचं भांडं ठेवून घेऊया. आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटं लागणार आहे केक तयार व्हायला. आपण जर ओव्हनमध्ये करत असाल तर एकशे ऐंशी डिग्रीवर पस्तीस मिनिटांमध्ये आपला हा केक बनवून तयार होतो. हे बघा, पस्तीस ते चाळीस मिनिटं लागू शकतात याच्यासाठी. आता थंड झाल्यानंतरच आपण हे कडेने साईडने काढून घ्यायचं आहे. हे बघा, आणि याप्रमाणे असं उलट करून भांड सावकाश आपण केक काढून घ्यायचा आहे. बटर पेपर काढून घेऊया आपण आणि हा केक आपण सावकाश काढायचा आहे. बटर पेपर ह्याचे तुकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता हा सरळ करून घेऊया आपण केक. फार झटपट बनतो हे बघा, फार छान असा बेकरीपेक्षाही छान केक आपला तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. कशी झाली recipe मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.